नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात APH Times. मुद्द्याला सुरुवात करण्याआधी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाकिस्तान एक मुस्लिम बहुल देश आहे. स्वातंत्र्यापासूनच अनेक आव्हानांना सामोरे जात आहे. स्वातंत्र्य मिळाल्यापासून या देशाने बराच काळ लष्करी राजवटीखाली काढला आहे. लष्कराने सातत्याने देशाच्या राजकारणात हस्तक्षेप केला असून लोकशाही पद्धतीने झालेल्या निवडणुका केवळ नाटकीय स्वरूपाच्या ठरल्या आहेत. निवडून आलेले नेते लष्कराच्या हातातील बाहुले बनून राहिले आहेत. यामुळे पाकिस्तानात खऱ्या अर्थाने लोकशाही कधीच रुजू झाली नाही. पाकिस्तानातील लष्करी जनरल, अधिकारी आणि सत्ताधारी नेत्यांनी प्रचंड भ्रष्टाचार करून देशाच्या संपत्तीची लूट केली आहे. या भ्रष्टाचारामुळे देशाची अर्थव्यवस्था कोलमडली आहे. अनेक नेते आणि अधिकारी यांनी आपली संपत्ती युरोप, अमेरिका आणि दुबई यासारख्या ठिकाणी सुरक्षित ठेवली आहे, तर सामान्य पाकिस्तानी जनता गरीब आणि उपासमारीच्या खाईत लोटली गेली आहे. यामुळे देशातील सामाजिक असंतोष वाढत आहे. सध्या पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय स्तरावर आर्थिक मदत मिळणे जवळपास बंद झाले आहे. केवळ तुर्की आणि चीन यांच्याकडूनच काही प्रमाणात मदत मिळत आहे, परंतु ती देखील अपुरी आहे. पाकिस्तानातील सत्ताधारी आणि लष्करने धर्माचा वापर करून जनतेला भारताविरुद्ध भावनेने भडकावले आहे. इस्लामाच्या नावाखाली दहशतवादी कारवायांना प्रोत्साहन दिले गेले आहे. यामुळे देशातील तरुण पिढी दहशतवादाच्या मार्गावर वळली आहे, ज्याचा परिणाम पाकिस्तानच्या आंतरराष्ट्रीय प्रतिमेवर आणि स्थिरतेवर झाला आहे. धार्मिक कट्टरता आणि दहशतवादामुळे पाकिस्तान जगात एकटाच पडत चालला आहे. पाकिस्तानच्या सिंध आणि बलुचिस्तान प्रांतामध्ये स्थानिक जनतेचा असंतोष वाढत आहे. हे प्रांत आपल्या हक्कांसाठी आणि स्वायत्ततेसाठी लढत आहे. बलुचिस्तानमध्ये स्वातंत्र्याची मागणी जोर धरत आहे, तर सिंधमध्ये स्थानिक जनता केंद्र सरकारच्या धोरणांविरुद्ध आवाज उठवत आहे. या प्रांतामधील वाढता क्षोभ देशाच्या एकतेला धोका निर्माण करत आहे. पाकिस्तानने सतत भारताविरुद्ध कुरापती काढून तेथील जनतेचे लक्ष मूळ मुद्द्यापासून भरकटवण्याचा प्रयत्न केला आहे. भारतात घडवून आणलेल्या दहशतवादी कारवाया आणि निरपराध नागरिकांच्या हत्या यामुळे आता भारताने कठोर पावले उचलण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली असून भारत आता दहशतवादाला ठोस प्रत्युत्तर देण्यास सज्ज आहे. अशा परिस्थितीत पाकिस्तान किती काळ स्थिर राहील हा प्रश्न उपस्थित होतो. आर्थिक संकट, भ्रष्टाचार, धार्मिक कट्टरता, दहशतवाद आणि प्रांतीय असंतोषमुळे पाकिस्तानच्या अस्तित्वावर प्रश्न निर्माण झाला आहे. जर सध्याची परिस्थिती कायम राहिली तर हा देश जगाच्या नकाशावर किती काळ टिकेल याबाबत शंका व्यक्त केली जात आहे. अशाच अपडेटसाठी पाहत रहा APH Times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.